नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की भ्रष्ट अधिकारी निलेश म्हात्रे. हे भ्रष्ट अधिकारी निलेश म्हात्रे मी असं का बोलतो नेहमी? वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सहाय्य सहाय्यक आयुक्ताचा गैरवापर करून, सहाय्यक आयुक्त पदाचा गैरवापर करून या निलेश म्हात्रे यांनी मोहमाया जमा कर मोठी मोहमाया जमा करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. जसं म्हणायला झालं, सोळा आणि सतरा ऑक्टोबरला मी एक आंदोलन केलं, ज्या आंदोलनामध्ये माझ्यावरती आठ गुन्हे दाखल केले, ज्याच्यामध्ये निलेश म्हात्रे आणि माझी भेटच नाही झाली, तरी पण माझ्यावरती जाऊन तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल केला, एकशे तेवीस असे अनेक गुन्हे माझ्यावरती, आठ गुन्हे असे अनेक दाखल केलेत माझ्यावरती. मला याच्याशी आठ काय ऐंशी गुन्हे जरी दाखल झाले तर मला फरक नाही पडत. परंतु आजचा विषय असा आहे की फिस्को धाबा हा धाब्याचं मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम जम बांधकाम निर्माण झालेलं आहे. परंतु या बांधकामावरती निलेश म्हात्रे हे अधिकारी कारवाईला का नाही जात आहे? प्रत्येक पेपरात आजच्या बातमी आहे की पन्नास लाखांची तोडपाणी ही महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी केलेली आहे. मग हा अधिकारी नक्की कोण आहे? हा अधिकारी निलेश म्हात्रे आहे का? की निलेश म्हात्रे स्वतःची घर भरण्यासाठी हा एक प्रयत्न सुरू केलाय की अनधिकृत बांधकाम वाढवायचं? कुठेतरी आमच्या संघर्ष कन्या स्नेहाताई दुबे पंडित यांनी अनधिकृत बांधकामाला आळा घातलेला, परंतु निलेश म्हात्रे यांनी त्यांना डावलून हे अनधिकृत बांधकाम बांधकामाला पाठिंबा देऊन बांधकाम सुरू केलंय. माझी आता संघर्ष कन्या स्नेहाताई दुबे पंडित यांना विनंती आहे की लवकरात लवकर या बांधकामाला, फिस्को धाब्याच्या अनधिकृत बांधकामाला कारवाई करा. कारवाई करायचे आदेश या निलेश म्हात्रे सारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला देण्यात यावे. जय महाराष्ट्र.